नमस्कार मैत्रिणींनो, राजनीती पॅटर्नमध्ये आतापर्यंत मी तुम्हाला इतक्या सुंदर सुंदर साड्यांचे व्हिडिओ पोस्ट केलेले आणि यावेळी साड्या ज्या आणलेल्या आहेत त्या फक्त राजनीतीपुरत्या मर्यादित नाहीत, कारण आता आपल्या या साड्यांनी सगळ्याच ताई मैत्रिणींना वेड लावलेले आहे. कारण ह्या अशा साड्या आहेत सीमर कॉटन फॅब्रिकच्या, ज्या फक्त राजनीतीपुरत्या मर्यादित राहिल्या नाही किंवा प्रोफेशनल यूजसाठी नाही, तर सगळ्याच ताई मैत्रिणींना ह्या साड्या हव्या असतात. आणि जेव्हा आपल्याकडे हा स्टॉक येतो तेव्हा तो इतका फटाफट सेल होतोय. त्यामुळे आता ही साडी फक्त राजकारणापुरती मर्यादित नाही राहिली किंवा कोणत्या प्रोफेशनल लेडीजसाठी नाही, तर कोणत्याही ताई मैत्रिणीने ही साडी घातली तर ती बेस्टच दिसणार. चला आपण साड्या पाहूया. हा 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 पहा, मी एक साडी वेअर केलेली ग्रे कलरची आहे, तिला वाईन कॉम्बिनेशन आहे. साडीचं फॅब्रिक सीमर कॉटन मध्ये जाणार आहे, कडक लुक करणारी साडी राहणार आहे. आणि याच्यातले कलर एकापेक्षा एक सुंदर आले. 3-4 डिझाईन मध्ये मी ही साडी तुमच्यासाठी घेऊन आले. माहिती देते, साडीला पूर्ण जरीचं पॅटर्न राहणार आहे सगळ्या बॉर्डरमध्ये, मध्ये वेगवेगळ्या डिझाईन येणार आहेत, पदर आहेत, टेसल्स पण साडीसोबत आलेत आणि महत्वाचं म्हणजे कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस सोबत आले. साडी लांब रुंद आहे, वॉशेबल आहे, क्वालिटी लुक देणार आहे. आणि कलर पाहूया, हा झाला गोल्डन कलर. नंतर अजून एका सुंदर डिझाईन मध्ये बेबी पिंक कलर, हा light pastel lemon yellow colour. पण डिझाईन पहा, प्रत्येक पीस मी तुम्हाला वेगळा देत आहे, प्रत्येक पीस, एकही साडी तुम्हाला मिस करायची नाही, कारण इतक्या व्हरायटी डिझाईन त्याही फक्त आणि फक्त शिवानी साडीजमध्ये पाहायला मिळतील. तुम्हाला मी डिझाईनवरती बोट ठेवून दाखवते की प्रत्येक डिझाईन कशी वेगळी आहे. पहा, एका प्रकारची एक डिझाईन मुळीच नाही, इतक्या व्हरायटी शिवानी साडीजमध्ये येत असतात, इतक्या सुंदर सुंदर साड्या येत असतात. तुम्ही जर ऑफलाईन याल तर तुम्हाला आता पहा, हा अजून एक कॉन्सेप्ट आहे, वेगळा आर्टिकल राहणार आहे. याचं सिक्वेन्सचं काम आहे, खाली बॉर्डर खूप सुंदर दिलेले, जरीमध्ये ही जॉईंटची लेस बॉर्डर येणार आहे. यात तुम्हाला 2 ते 3 कलर आलेले आहेत. हा एक पीच पिंक कलर पेस्टलमध्ये, हा गोल्ड रस्ट कलर, त्याला मरून कॉन्ट्रास्ट. आता ही अजून एक वेगळी डिझाईन, पेस्टल पिस्ता कलर, त्याला स्काय ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन. हा पण पिस्ता कलर प्रॉपर, त्याला कॉन्ट्रास्ट ग्रीन येणार आहे. आणि हा सिंगल पीस अप्रतिम अशा रंगांसोबत कलर. साडी तर मी वेअर केलेलीच आहे मैत्रिणी. पहा, जरीचं सुंदर असं गोटावर्कचं एम्ब्रॉयडरीचं काम असणारं पदर राहणार आहे. ऑल साडीमध्ये असंच वर्कचं बुट्टा राहणार आहे. जरीची बॉर्डर सुंदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आलेला आहे. आणि एक पीस मी तुम्हाला आता ओपन करून दाखवते. हा हा ही साडी आहे बघा, खास खास असं प्रोफेशनल लुक देणारी आणि मल्टीपर्पज डिझाईन पाहू शकता. खूप सुंदर एम्ब्रॉयडरी गोटावर्कचं काम राहणार आहे, बॉर्डर कॉन्ट्रास्ट राहणार आहे, तिलाही सुंदर लेस आलेली आहे.
पहा, संपूर्ण साडीमध्ये शेवटपर्यंत काम आहे. अगदी पहा, नेसत्या पदरापर्यंत काम दिलेलं आहे. आणि हा कॉन्ट्रास्ट सुंदर असा जॅकॉटचा ब्लाऊज पीस आहे. खूप सुंदर साड्या आहेत, खूप एकापेक्षा एक छान. आणि अशा व्हरायटी फक्त आणि फक्त तुमच्या लाडक्या शिवानी साडीजमध्ये पाहायला होते. लवकर बुकिंग करा, व्हॉट्सअपला जाऊन Dm करा.